डोमिनिक सॅव्हियो यंगस्टर्स तरुणांनी दिला गरिबांना नाताळाचा आनंद. पुण्यातील येरवडा भागात सेक्रेड हार्ट पॅरिसच्या डोमिनिक सॅव्हियो यंगस्टर्स तरुणांनी 1 जानेवारी मायकल फर्नांडिस यांच्या उपस्थितीत नाताळ उत्सवाचे आयोजन केले. त्यात या गरजू नागरिकांना कपडे वाटप करण्यात आले, तसेच रोख रकमेची बक्षिसे वितरित केली. यावेळी उपस्थितांना नाताळाची कथा सांगितली. या कार्यक्रमाचे आयोजन रामनगर स्थित तरुण संघाने केले. या कार्यक्रमाला सामाजिक कार्यकर्त्या राणी चंदेवाल, क्षेत्रीय मनपा अधिकारी संजय भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दिलीप गुटे, इग्नेशिस डॅनियल, लुकास बोर्डे, क्रिस्तोफर आशीर्वादम, क्लेमेंट आशीर्वादम, लॉरेन्स अँथोनी, रॉबिन अँथोनी, सुजास फ्रान्सिस आणि सजावट अन्नास इव्हेंट यांनी केले. कार्यक्रमाचे आयोजन सिरिल आशीर्वादम यांनी केले.